शहरातील एपीआय कॉर्नर चौक हा गुरु रविदास चौक म्हणून ओळखला जातो. या चौकात रविदास महाराजांचे भव्य स्मारक तात्काळ मंजूर द्यावे व लवकरात लवकर काम सुरू करण्यात यावे, अशा मागणीचे निवेदन संत रविदास परिवर्तन सेनेतर्फे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्याकडे देण्यात आले.
आहे. आज रविदास महाराजांच्या चौकामध्ये जो आमचा अधिकृत चौक आहे, संत रविदास महाराज चौक, जी जागा आम्हाला विकसित करण्यासाठी दिलेली आहे महानगरपालिकेने, त्या जागेवर एक महाराजांचा पुतळा तिथं व्हावा यासाठी आम्ही आज संत रविदास गुरु रविदास परिवर्तन सेना, गुरु रविदास परिवर्तन सेनेच्या माध्यमातून आणि या वर्षीची जयंती उत्सव समितीचा केंद्रीय जयंतीचा अध्यक्ष या नात्याने आम्ही जी श्रीकांत सरांना भेटून आयुक्त साहेबांना हा पुतळा तिथे बनवावा, तिथं सुशोभीकरण करावं यासाठीचं निवेदन दिलेलं आहे. त्या कामाला मंजुरी द्यावी यासाठी त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. मी बालाजी सोनटक्के, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त, सध्या समाजकार्यात आहे.
मी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त साहेब यांना आमचे गुरु रविदास जयंती उत्सव समितीचे केंद्रीय अध्यक्ष बालाजी सोनटक्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखालील आम्ही जे पुतळा आहे एपीआय कार्यालय जेथे संत गुरु रविदास महाराज स्मारक बनवण्यात येत आहे, त्या स्मारकच्या ठिकाणी गुरु रविदास महाराजांचा मोठा स्टॅच्यू निर्माण करण्यात यावा. कारण की या शहरामध्ये जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या स्टॅच्यू पुतळ्यासाठी 5 कोटी रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्टॅच्यूसाठी 5 कोटी देण्यात आलेला आहे. तसेच दुसऱ्या अण्णाभाऊ लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना देखील 2 कोटी देण्यात आलेला आहे. मग Maharashtra या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चर्मकार समाज राहत असून चर्मकार समाजावर अन्याय का? कारण की संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचा कुठेतरी आमची अस्मिता जागवण्यासाठी आमचा एक स्टॅच्यू व्हायला पाहिजे, अशी आमची महानगरपालिका आयुक्त आणि येथील प्रशासनाने निवेदन आम्ही सोनटक्के साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिलेलं आहे. तर आमचं हे मागणी मान्य नाही झाले तर आम्ही आमरण उपोषणाला बसू.